यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील भारत सरकारने प्रतिबंधित केलेले अनधिकृत कपाशी बियाणे विक्रीकरता घेऊन येत असल्याची माहिती गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. एका पांढऱ्या मारुती सुझुकी एर्टिगा गाडी क्रमांक 3 CB 0681 हे बियाणे प्रतिबंधित केलेले असून अनधिकृत कपाशी बियाणे विक्रीकरिता घेऊन येत असल्याची माहिती दारव्हा येथे मिळाली. त्यानुसार पथकाने वरिष्ठांची परवानगी घेऊन तसेच कृषी विभागाचे अधिकारी व त्यांच्याकडे भरारी पथकासोबत घेऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे दारव्हा दिग्रस रोडवरील केरला टायर्स रिमोट समोर सापळा रचून त्या येणाऱ्या गाडीला पोलीस पथकाने थांबवून विचारणा केली असता व वाहनाची झडतीसोबत असलेल्या कृषी अधिकारी व त्यांच्या भरारी पथकाने घेतली. त्यामध्ये बुलंदी कॉटन हायब्रिड सीड्स 77 पाटील AK 47 cotton hybrid seeds 71 पॅकेटे, AK 56 cotton hybrid seed 62 पाकिटे, त्रिनेत्र अनमोल कॉटन हायब्रिड सीड्स 70 पाकिटे, त्रिनेत्र शिवा कॉटन हायब्रिड सीड्स 70 पॅकेटे असा एकूण 6,30,000ची अनधिकृत कपाशी बियाणे मिळून आल्याने यामध्ये शिवाजी आडे वय 35 वर्ष वेलोनी महागाव, नरेंद्र राठोड वय 28 वर्ष महागाव, हिरासिंग राठोड वय 32 वर्ष राहणार महागाव, अवधूत जाधव पोखरी राहणार महागाव, नितीन पवार वय 40 राहणार महागाव, मोहन राठोड महागाव हे सर्व त्या वाहनांमध्ये होती. त्यांना विचारपूस केली असता हे बियाणे नरेंद्र मफतलाल पटेल उर्फ मंगलभाई पटेल वय 35 राहणार भाऊपुरा ताडी जिल्हा मेहसाणा गुजरात यांच्याकडून विक्रीकरता आणले असल्याची माहिती मिळाली. हे कपाशी बियाणे अनधिकृत विक्रीकरता बाळगून त्यांच्या ताब्यातून तसेच वाहन व त्यांच्याकडील 6 मोबाईल फोन असा एकूण 16,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन दारव्हा येथे कारवाईकरता नोंद करण्यात आली. यापुढे प्रतिबंधित बियाणांची विक्री होऊ नये याकरिता सामान्य जनतेस जिल्हा पोलिसांमार्फत आवाहन करण्यात आले आहे. MAHA NEWS 7 करिता अक्रम खान, यवतमाळ.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट एकेडमी। कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। बैच स्टार्ट फ्रॉम 10 May. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.